थांब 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 थांब, काय करून काय नको काय. आणि आमचा लॉकर काढलेला आहे बाहेर अविनाशने.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. सो आपण बरेच दिवसांनी चाललो आहे पुन्हा पावसाच्या स्टार्टिंगला फिशिंगसाठी आणि आपल्यासोबत आहे बघा इकडे Santosh tadkar, आपल्या Welshetkar Fishing Adventureचे ओनर, आणि इकडे आपला प्रो अँगलर barramundi king Avinash, आपला दीपक स्नॅपर किंग पार्टनर येतोय. सो आम्ही आता पुढे चाललो आहे, आमच्या बाईक बिक रेडी आहेत, सर्व बॅग बिक रेडी आहेत. आता आपण भेटूया व्हिडिओमध्ये. कसे कसे मासे तुम्हाला पकडतात तुम्ही नक्कीच बघा शेवटपर्यंत व्हिडिओ, आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
एक आपला बेट फिशिंगचा बादशाह आणि एक तांबींचा बादशाह, दोघे जण जाऊन पुढे स्पिनिंग करतायत. बघूया काय कॅच होतोय तो आपल्याला. आम्ही सध्या आरामच करतोय, उठू आता लगेच आणि स्पिनिंग चालू करू, कारण हीच वेळ आहे. ह्या वेळेसाठी आपण रात्रभर प्रवास करून इथे येतो. साधारण घरापासून एक 60-65 किलोमीटरचं अंतर आहे आणि रात्रीचा प्रवास करून इथे येतो, थोडासा आराम करतो, जेवतो वगैरे, आणि नंतर मग स्पिनिंग चालू करतो. माझा सेटअप आहे तो डायवाची डिवेची रॉड आणि कास्किंगची रील, आणि लूर यूज करणार होतो आपण आपला मेरिडिटचा रेडेड आणि मरवीचा जिगेड आहे 6x0चा. आणि जिताड्याला का माहिती नाही, हा रेडेड इतका आवडतो की याच्यावर तो हवऱ्यासारखा धावत येतो. बघूया.
गल घालू शकतो, कुठं नाही गेला पाहिजे.
आला का? हो, चिंबोरी बिंबोरी असेल. हा, तू मागाशी तीच नेत होतो.
काय पण असतोय, त्याला विचार किती धरून येतो खाली.
पाणी कसं शांत. रात्रभर वारा भरपूर होता, त्यामुळे आम्ही जरा आराम केला आणि आता उठून फिशिंग चालू केलेली आहे. बघूया काय कॅच होते का आपल्याला.
लगेच येणार नाही, दमला नाही तो.
थांब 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 थांब, घाई करून घाई नको काय.
जमला नाही तो.
यस.
फायनली.
आणि फायनली लँड केलेला आहे तो.
मस्त खूप झालं. नाही, जाम जामच जामच बसलाय त्याला.
टक.
तुला कशी रन मारली हो पहिले?
हेडशेक नाही दिला.
हेडशेक मारला.
पहिलं पकडलं ना त्यांनी, तेव्हाच हेडशेक दिला.
पहिलाच
पहिला तुला रन मारलं बघ.
आता आपण थोडी विश्रांती घेतलेली आहे. हे समोर दोघे काय दमत नाही आहेत, हे दोघे कंटिन्यू स्पिनिंग करतायत. आपण आता थोडी विश्रांती घेतलेली आहे, कारण आपल्याला सकाळी उठून परत स्पिनिंग करायची आहे. सकाळी आपल्याला तांबे आणि एकरूसाठी ट्राय करायचं आहे, त्यामुळे आपण आता थोडी विश्रांती घेणार आहोत. थोडा आराम करून झोप घेऊन सकाळी पुन्हा उठून आपण पुन्हा स्पिनिंग करू. चला तर भेटूया आता डायरेक्ट सकाळी. हे दोघे काही उठण्याच्या दिशेत नाहीत, बघूया. सूर्य मस्त आलाय ना, सूर्य पण सगळं पाणी गद्दर झालं. जिताड्यानंतर लागलेली आहे ती ताम, लाल भडक, काम कडक.
काम कडक, अहो काढ जा की.
jitada रात्री jitada लागला होता आणि आता लागलेली ती ताम. लूर आहे तो ट्विस्टर.
यस, दुसरी कॅच.
आणि आमचा लॉकर काढलेला आहे बाहेर अविनाशने.
अक्षय जाऊ मी. हा, तो कधी म्हणतो.
जिताडे आणि ताम.
मस्त टाक, भान मी भान.
थांब उचलते थांब.
लाल भडक आणि काम कडक.
लाल भडक आणि ताम कडक. कुठं बांधली होती त्याने?
इथं रशी.
हव्या. मित्रांनो, आजची फिशिंग आपली संपलेली आहे आणि रात्री आपल्याला लागला होता तो जीताडा आणि सकाळी लागलेली ती tamb. तर
आता घरी चाललोय आणि शेवटला बघू शकता आपल्याला तो रिपोर्ट आहे barramundi मस्तपैकी. इकडे आहे आपली लाल भडक काम कडक tamb. सो गाईज, आपल्याला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हो मन
फक्त हो मन.
टाकतंय का?
टाकते घन.